आया माया अक्का, इथला सक्काय मा कधी सवारी काढी बाई? हा, आमना ते अजून आंगेन तोंडेन नाही छान पाणीच बी राहीनी. तुमना ते डोकार गुंडा आणि चालल्यात मस्त टुपू टुपू. कोठे चालल्यात? काय करस बहीण बबिता, त्या वावरमा मक्कलला टाकायले तस महिना जाय ना डुकी डकेल नाही म्हणी तुला अण्णानी. आ खरंच हो माय, गाव बहीण हनुमान भूमी सोय म्हणे, अजिबात नाही. शेती करत साको म्हणे, शेतीना राजा शेतस म्हणे, पाय ठेवायला सुद्धा जायला नाही त्या. मग बाईन जात ना जीव कशा रास बरं बबिता, तू सांग. म्हणा नाही निस्ता जीव तर फडी राहीना, अशी वही राहीना माले कदे जाऊन कदे त्या मक्कीसे दखू मी. मग पहिले त्या एक महिना दोन महिना देऊन तानी तिथं आणि आता पाणी मा एक महिना जाईना, अशी नाशी चालू आहे. जावानं येवानं मक्कीसले कोठे दकाना टाया बट राहीना. चाल माय म्हणतं वावरमा जाई येऊ. जाऊ द्या ना माया अक्का, या गावना माणसे तशाच शेतस, काय करतस आते? बाया चांगल्या भेटी ग्यात भक्कम. हा, तर त्याचा संसार लेकी लागे राहीना, नाही ते काही नाही. दुसऱ्या बाया राहत्यात ना कदय निघी जात्यात म्हणतो. हा, पण आपण खानदान्या शेतीस, आपल्याही आपल्या मायबापासनी चांगला संस्कार दिलेतस. आपण नदारी नुदारी गरिबी गुरिबी बटव नमन ठेमन हं पछाडी राहीन. हो माय बबिता, चांगलं आहे उलट आपलं वाल. अशाच बाईचं नाव निघस मग. हा, उचकेल बंधारा बाईचं काय नाव निघस, कोणी बी थुकस तेसवर. हा मग हा माय काय करते साथी मग. हा माय माल बी जाणं पडाय वावर दखाले शेंगा टाकेलेत म्हणे, बी शेंगा निंदिली सु माय म्हणतो. हा, दोन तीन जणे लिसनी जासू म्हणतो. हा, त्या या पित्तर पाटा लाग ग्या सणे सणे जिरायनात ना मग पोया वहिना तर देस ना सणे सणे सणे. हा माय निंदिली सु का याले मरी माय खाय जो धोत्राले अजिबात काम ऐकस नाही. दुकानवर दूध लयान दल्ला पल्ला मारो तेरा बाडी रासाऊ करो. माय वो दीदी बाई आको कसा ना संताप कराय ना तुम्हाला कोणावर इथला संताप शे बाई? दखना ओ बबिता दखना. हा मग मन मागे साधा दाती कस का नाही रास बहीण तुले गोप लागी बबिता. हा पण आता काय करे काय वेगे सांगा ते खरी. ते बाईजा दको तपकीर लेवान कुर्ता निसी डास करायनी बाईजा. हा मग घरमा बी तपकीर कोण लयसी म्हण, तपकीर कोण लयसी म्हण. मग तर माय वो बायजा तुम्ही काय लाव बिन खट खट मन मागे सकाय मा दाती कस काय. सकाळ मा लोक देव देव बसतस नाही आपल्या घराशी. हा मग तू दाखल चाले. हा बंट्याले भलाई राहीनू चार भाऊ म्हणतो बा आजीनी तपकीर लईये तपकीर लईये.
जा देव दल्ला मानचे दाखला आल्या की रेसी का थोडी जातस व. मग सोड बांध करले हो काय करेस घरी घर शेती मन करे दल्ले काय नाही का कितली बन बन कररास. हा पण तशी वागणं पडस काय करो तोन मना बोट तोन मात घालले हो. चला बाई तुमनं काय दररोज न शेती इनी दल्ली तशी कर तिनी दल्ली तशी कर माय व मन करी उभी तुमना पण चुकल्या चावे सोयाबीन म्हणे वाल्या. हा मग हा, कोण कोण नाही भीन काय सांग राहिली बबिता तू मोके बोल ना. हा पाडासा मिट्टी ना पाटा म्हणा बी चावेस बी ती नाही जी माय अक्का नाही टीना बिना काय चावेस नाही तुमनं वालो चांगलं चावेस ती बारी बरी बरी मन सासू अशी आमनी आका तशी मन माय ते नापुरी पडस अशी न तशी माय व काय की रावते ना गप्पा. हा मग हा माय चांगलं येऊ का. चला अभिना अक्का मी तर बंटी आला कस आमनी करा को ना आज बसा धुमाडा उठी जाई मग खावा माई काढते ती आमनी ब- बायजा. हा हा माय दकू का बंटी आले. हा मला माहिती शे बाय झाली तपकीर शिवाय चालत नाही एक तर मग. हा भले एक टाइम जेवण नाही करत चाली पण तपकीर शिवाय त्यांनी रास बाईजा. मला विचार ना तू आय म्हण पहिल्यापासून सई बहिणी शेती सारखा लग्न वयल सारखंच बट वयल. मग आमले येरायर वावर मा जाऊत. हा दुसरं ना वारवा बी मेर खोरपाले बी जायलेत बी ना मेन. आमना इथला कोणावर ते ओ वावच नाही आती ना वो वारीचा टिकली बांगड्या करू द्या तेवढ्या. हा आणि पालिशी मारू द्या. हा अशी शे माय वा अक्का तुम्ही बेटा कस बोली राहिण्यात बहीण. हा आते ना वो अशा ना तशा कामे बी करतीस अशा बस बस पैसा दाखातस मग. हा पहिल्या बाईसी गतच नाही एकच काम तरी बटेत वावर वावर वावर. आणि आतीने कशी आहे शिवण कलास मेहंदी कलास काही ना काही काही ना काही उद्योग करी राहतीस म्हणून आती ना बाबा अशा सोना मारला बघतीस गरबा बी नमन टेमन रास. मग तुम्ही काय चाव्याशा दाखव. हा पहिल्या म्हणे जाऊ दे ओ my Babita जाऊ दे इसनी जोगे कितले बी डोको फोडो ना आपलंच बट I वो आई त्यांपेक्षा ना बस चाललो मी. नाही हो माय आपला मक्की कितला बडाई ना वही घ्यात ना.
हा मग बाबा नाही ते कथा जातीन त्या अशा गाम नित्रा नित्रा असले मी समाय करेल शे. हा तुमगा थोडी घर राहिली टपुऱ्या सोडा ना.
हा बस माय बस. हा इथलं तुम्ही नाको इथलं कर कर. हा घर जपी राहत आज नाही उन ते लगेच नाही पायावर पायटीच नाही लाग्यात. हा काय को सावेरा नाव ते ठस ठसन मस मस ल्याव का पाणी बिनी पिले. हा मग ते तर केसे म्हणा जुगार बी घ्या अशी बडा ना बुनका बी लागे राहणार आणि अशा दानाही बराय राहणार ना ते नाही खरं काम.
चांगला आहे हो का? हा, आपला मक्की चांगला आहेत ना बस, कोणा ताण लेवान काम नाही. आपला आंडोरचा सामने बी आपल्या ऐकरान काम नाही शी आती हात फैलावानं आपला हात जगन्नाथ हा.
हा माय खरं शे मग. हा म्हणे ते अशी असा सुटी गई ती ना. माय म्हणतो यंदा पाणी नाही पाणी नाही, मक्की वतीन का नाही वतीन.
हा वय बांगिनी देवबान मन करस, कोणले मरू बी देवाव नाही आणि मातू बी देवाव नाही. हा.
हा माय चांगलं आहे. हा यातला भांडवल टाकेले पन्नास साठ हजार रुपया टाके दिले तर आपण जमीन मा. मग माणूस ते वाटीनच ना देव बादो काय करे आणि कर्ज नारवी जाईल गण तांदळास ना शेतकरील बी. मग एक थोडी रास बर शे का नाही. चला माय मग घर चला आते. हा मग चालतच काही नाही. काले आखू आपला दल्ला ना श्राद्ध शे ना मग. हा तयारी करणी पडी ना मग.
हा वय चालू का मग चाल.
माय व इट्टा रुक्माईन जोडी कते जायला होती बिन सक्काय मा. हा बरोबर ना बिन ना. <laughs> नाही जी माय बाय जा काय करतीस. हा वावर दखायला जायलो तुझी बहीण बनीच राहीन तो नी मक्की दखायला जायलो तू. मग इथं बडायला मक्की वेग्यात ना बाय जा काय सांगू तुमले. हा मस्त वतीन गोड्या देवबानी मेर राखली ती आमनी वाली. मग माल म्हणता बहीण काही जेवणी घर अशी वय माले. हा हा चांगलं आहे तो लई नाही मग दोन तीन का माय मला खावा तरी लई येते मग. मला बी दातीचा सय सय करायनात ना खावा कुर्ता मक्की निंबू तिखो लाईस अशा बडायला लागतस ना त्या खाईच राहो खाईच राहो अशी बस. आज माय बाय झालं या तू पण कशी अजून दाना कव्या काव्या शेतस मग काय उपयोग ना मग त्या बिनकाम ना वाया जातेन. जरा असा बराबरा दाना राहतस ते खावाले बी मस्त लागतस त्या शे का नाही बरं. हा माय व बाय जा तुमले कोणले सांगे राहिण्यात बहीण. हा काले आका मक्की ना बुन काले अशी. हा हा तुम्ही कितला बी तोंड वाजाडी वाजाडी सांगशात तरी लय आवणी अक्का. माय व मग मी का जबर कुट्टा शे का व का मी लयस या बाय झाले काय बी वस्तू शिरीन अशी बिशी नको सांगीस. बाय झाले मी मी जे खास ना ते लयस मी शिरीन वस्तू खावडस मी तुनगत नाही. हा मग हा ते दुसरं वस्तू नारशी काय आपण वावर मानी वस्तू मागानी वस्तू रास ना माय कोणी कावय ना. हा चावी दिरा तुनी बी तुनी काय समजे दिलं मग आमन नातली. आव आम्ही बहिणी बहिणीचे पण आपुऱ्या पट्टीस विचारक बाय झाले बायजानी सांगे देव माले. काय के बेटा उंदरा तोंडनी तुला काय माहिती शे तुम तुला काम करस काही नाही का आले काही लागे चंपा आला वाले डबकुड्या तोडाले म्हणून अक्काने चालू शे ना. तुला काय माहिती शे आमना वाला काय नाही पेरेमने नातो. हा माय गण तुमना परेमने नातं शे उकावा माय वापुऱ्या पट्टीस तुम्ही कोणले माया बहिणीच निघत. हा हम्म काय नाही माहिनी लई नाते काही निघून का पण बडा गाव मसा येते ना आको. जाऊ देवा अक्का ध्यान नको दो तीनकडे तिनं तशी जी उस्किल बंद राहिनी शेती.
राम राम मंडळी, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा बरं, तरच नवीन.
काय भेटतील मग. भेटत पुन्हा व्हिडिओ मा. Tata, bye bye.